आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता पाचोरा पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी नागपूर येथील बच्चूभाऊंच्या शेतकरी आंदोलनाच्या समर्थनार्थ शेतकरी हिताच्या विविध मागण्यांसाठी प्रांताधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर येऊन शेतकरी हितार्थ घोषणाबाजी दिल्या. तेथेच विनोद कुमावत नायब तहसीलदार व राहुल कुमार पवार पोलीस निरीक्षक पाचोरा प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांच्या मागण्यांविषयी निवेदन दिले. यावेळी सर्व उपस्थित शेतकरी बांधवांनी पोलीस निरीक्षक यांच्याकडे शासनाचे शेतकऱ्यांच्या जडजडीत वास्तव प्रश्नांकडे वेळीच लक्ष वेधण्यासाठी स्वतःला अटक करून घेतली. पोलीस निरीक्षक व स्टाफने सर्वांची नोंद घेऊन शेतकऱ्यांची थोड्या वेळाने सुटका देखील केली. यावेळी महाराष्ट्र राज्य कृषी उत्पादक संघटनेचे पदाधिकारी व प्रहार जनशक्ती पक्ष पाचोरा तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ना कुठल्या पक्षासाठी. समस्त जमलेले माझे शेतकरी बंधू, नागपूरला चालू असलेल्या चक्काजाम आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये नागपूरला शेतकरी कर्जमाफी संबंधित आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही पाचोरा येथील प्रहार जनशक्ती पक्ष व विविध शेतकरी संघटना यांच्यामार्फत तहसील कार्यालय व प्रांताधिकारी व पोलीस स्टेशन यांना आमच्या मागण्या व निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. सदर शेतकरी सदर निवेदनामध्ये शेतकऱ्यांच्या विविध अशा मागण्या आहेत. तत्कालीन माजी मुख्यमंत्री व आता सध्याचे देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना असे आश्वासन दिले होते की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना सातबारा हा कोरा करू, पण माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या आपल्या शब्दावर कुठेही टिकून राहिले नाही व त्यांनी सर्व आम्ही जे ज्यांना मागितलं होतं आम्हाला शेतकऱ्यांना दीडपट हमीभाव पाहिजे व आमच्या पिकाला रास्त भाव पाहिजे, तसं न देता त्यांनी सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही लाडक्या बहिणीला पैसे पुरवतो, आम्ही असे समृद्धी महामार्ग केले, तसे केले, आम्ही जे मागलं ते आम्हाला आमच्या हमीभावाचं पाहिजे होतं, आमच्या कष्टाचं पाहिजे होतं. जर शेतक शेतकऱ्यांना सरकारने जर आम्हाला सातबारा कोरा केला नाही तर शेतकऱ्यांना नक्षलवादी होण्यास प्रवृत्त करण्यासाठी हे सरकार आहे असं आम्ही समजू शकतो.
शेतकरी भावांतर योजना लागू झाली पाहिजे.
व चो चोवीस बाय सेवन आमची जी शेतकऱ्यांची माल असतो, जे उत्पन्न
स्वामीनाथन आयोग योजना
हमी भाव हमी भाव व्यवस्था सुरू झाली.
असतो, हमीभाव हमीभावामध्ये खरेदी करण्यात खरेदी करी केले पाहिजे, असे आमच्या सर्व पक्षांतर व प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आम्ही प्रांत साहेबांना व पोलीस स्टेशनला निवेदन दिले.
ज्याप्रमाणे शेतकऱ्यावर आहे, नोकरशाहीवर आहे, पुढारी अधिकारी वर्ग यांच्यावर सर्वांवर सारखी माग आहे, परंतु शेतकऱ्यावर सुद्धा माग असताना त्यांच्या कष्टाला भावाला पिकांना हमीभाव जाहीर करत नाही, भावांतर योजना लागू करत नाही. म्हणजे शेतकरी कोणाचा, पुढारी आणि शासन सरकार हे कोणासाठी, शेतकऱ्यांसाठी नाही तर मग फक्त नोकरशाही आणि पुढाऱ्यांसाठीच आहे का? असं शेतकऱ्यांतर्फे आम्ही मागणी करतोय. शेतकऱ्यांवर अन्याय करू नका. याबद्दल काहीतरी जो पिकवतो, रात्रंदिवस एक करतो, तुम्हाला अन्न खाऊ घालतो, त्याची एवढी दैना करू नका. हे परिणामी दुष्परिणाम बा महाराष्ट्र सरकारला भोगावे लागतील. हो, आणि याच्या पुढे शेतकऱ्यांचा विचार करून त्यांना न्याय द्यावा ही प्रहार संघटनेतर्फे विनंती.
एकच नारा, भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, भारत माता की जय, भारत माता की जय.
या सरकारचं करायचं काय?
एक विज्ञान का टाइम.
सरकारचं करायचं काय?
स्वामीनाथन आयोग लागू, स्वामीनाथन आयोग लागू, स्वामीनाथन आयोग लागू.
जय जवान जय किसान. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी
घोटाळा चौकशी झालीच पाहिजे. चौकशी घोटाळा चौकशी केलीच पाहिजे.
कोणाला सांगता तुम्ही ह्यांना? सगळ्यांनी कॅमेऱ्यात बघा.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. आमचा एकच नारा, आमचा एकच नारा. अरे या सरकारचं करायचं काय?
स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे. स्वामीनाथन आयोग.
लागू झालाच पाहिजे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.